देवीचा 46 वर्ष आहे. जय अंबे मा सर्वाजी धर्मदेव संस्था व हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी दिघे साहेबांची देवी म्हणून अख्खे ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, मुंबई असेल, अख्ख्या Maharashtra मध्ये प्रचलित आहे. म्हणजे असा कुठचा भाविक असेल, कुठची महिला भगिनी असेल या ठाण्यामधली, ठाणे जिल्ह्यामधली, की जी ह्या देवीच्या ओटी, देवीला नवसाला किंवा देवीला ओटी भरायला येत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल की हिमाचल प्रदेशमधलं जटोली हे देवस्थान आहे शंकराचं, जे प्राचीन काळापासून आहे, स्वयंभू आहे, त्याची प्रतिकृती आपण इथं साजरी केलेली आहे. आणि वरती कळस बघत असाल तर 121 फूट कळस आपण उंच केलेला आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे खास.
काय देवीकडे प्रार्थना असेल?
देवीकडे प्रार्थना आमच्या सर्व मंडळातल्या कार्यकर्त्यांची म्हणा, या ठाणेकर नागरिकांची म्हणा, देवीकडे एकच प्रार्थना आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या देवीचा जो उत्सव दिघे साहेब गेल्यानंतर जशा जसा चालू ठेवलेला आहे, कुठे त्याच्यामध्ये कमी पडून दिलेला नाही. आणि आमची एकच मागणी आहे देवीकडे की Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून पुनश्च एकदा या विधानसभेला शिंदे साहेबच असावेत, एकनाथ शिंदे साहेबांचाच नाव, एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री म्हणून व्हावे, तर त्यांना कमी कालावधी मिळाला आहे. त्यांची ज्या काही योजना आहेत त्या ज्या योजना अजून करायच्या आहेत Maharashtra जनतेला, शेतकऱ्यांना म्हणा, गरिबांना म्हणा, वयोवृद्ध म्हणा, तरुणांना म्हणा, त्यासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचीच वर्णी लागावी ही देवीचरणी मी प्रार्थना करतो.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते 121 फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे, त्याची प्रतिकृती बनवलेली आहे.
काय देवाचरणी प्रार्थना?
ना देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या 5 वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या प्रार्थना करतो.
देवीचरणी काय प्रार्थना असेल? वैशिष्ट्य काय असणार आहे यंदा यावेळी?
यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ आहे पंच आहे इथं हिमाचल प्रदेशचं, आणि लोक या देऊळ बघायला याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं, पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय. आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं, लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या.